लाडक्या बहिणी संदर्भात सरकारची वारंवार बदलणाऱ्या भूमिकेवरून आमदार रोहित पवारांनी टीका केली आहे. त्यांनी सोशल मीडियावर केलेल्या पोस्टमध्ये म्हटलंय, लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज भरून घेणारी, अर्ज तपासणारी, अर्ज मंजूर करणारी सर्वच यंत्रणा सरकारच्या होत्या, तरी देखील बोगस अर्ज स्वीकारले गेलेच कसे? लाडकी बहीण योजना महायुतीने फक्त राजकीय उद्देश ठेवूनच आणली होती, हेच यातून सिद्ध होते. गरज सरो वैद्य मरो याप्रमाणेच निवडणुकीपूर्वी लाडकी असलेली बहीण निवडणुका होताच या सरकारला परकी वाटायला लागली आहे. एक ना अनेक कारणं काढून या योजनेतून लाडक्या बहिणींची हकलपट्टी करण्याचं काम महायुती सरकारने चालवलंय. आपल्या राजकीय स्वार्थापायी अगोदर बहिणींना लाडकं म्हणायचं आणि स्वार्थ साधून झालं की त्यांनाच बोगस करायचा, हा धंदा सरकारने तत्काळ बंद करावा आणि 1,500चे 2100 करण्याचं दिलेलं आश्वासन अंमलात आणावं. अन्यथा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये याच लाडक्या बहिणी या सरकारचा राजकीय पाणउतारा केल्याशिवाय राहणार नाही, असंही पुढे रोहित पवार म्हणाले.